नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2024मध्ये संक्रांत ही 15 जानेवारी 2024 या रोजी आलेली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. तर भोगी हा सण 14 जानेवारी म्हणजेच रविवारी आलेला आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. बघा, यामुळे आपले सर्व दुःख, इडा पीडा, भोग नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आपलं 7 जन्माचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होणार आहे. संक्रांत हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचा समजला जातो. संक्रांत हा सण 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. भोगी ह्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी एकत्र म्हणजेच मिक्स भाजी करून ती बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. खास करून या बाजरीच्या भाकरीमध्ये आणि या मिक्स भाजीमध्ये तिळाचा वापर केला जातो. या हंगामामध्ये शेतकरी ज्या भाज्या पिकवतो त्या भाज्यांची ही मिक्स भाजी केली जाते. या भोगीच्या दिवशी आपल्याला आपले सर्व भोग हे नष्ट करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. भोगीच्या दिवशी सर्वांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करायची असते. या दिवशी आपल्याला केससुद्धा धुवायचे असतात. संक्रांतीच्या दिवशी आपण केस धुवत नाही. भोगीच्या दिवशी आपल्याला डोक्यावरून आंघोळ करायची असते. या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ त्याचप्रमाणे काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ देखील टाकू शकतात. यावर्षी संक्रांत ही काळ्या रंगावर आहे, तर बघा तुम्हाला जर का काळे तीळ टाकून आंघोळ करायची नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये पांढरे तीळ वापरू शकतात किंवा पांढरे तीळ टाकू शकतात. याचप्रमाणे आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा थोडंसं गोमतीर पाणी टाकायचं आहे. यामुळे देखील आपल्या अंगात किंवा आपल्याभोवती असलेली नकारात्मकता ही नष्ट होते. याचबरोबर यामुळे आपल्या शरीराचं देखील शुद्धीकरण होतं. याचबरोबर या दिवशी आपल्याला गुरूंच्या पाठबळीसाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे आणि याचबरोबर भोगीच्या दिवशी आपल्याला पांढरे किंवा काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. बघा, या दिवशी पांढऱ्या तिळाला किंवा काळे तीळ टाकून आंघोळ करण्याला विशेष असे महत्त्व आहे. भोगीचा अर्थ उपभोग घेणारा. भोगीच्या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. याशिवाय इंद्रदेवाची पूजा केली जाते.
यामुळे घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. भोगीच्या दिवशी पावटे, गाजर, हरभरा, वांगी अशा भाज्यांची मिळून भाजी तयार केली जाते. याशिवाय मुगाची डाळ, तांदूळ मिक्स करून खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची, तीळ लावून भाकरी देखील केली जाते. या पद्धतीने भोगीचा हा दिवस साजरा केला जातो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.